सावंत फाउंडेशन संचलित डॉक्टर रमेश सावंत सांस्कृतिक विज्ञान केंद्र कळसुली आणि गोवा विज्ञान केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने विज्ञान सहल संपूर्ण सिंधुदुर्गात महिनाभर चालत आहे. या निमित्तानं नाटळ हायस्कूलमध्ये या सहलीचं आगमन झालं आहे. 2 दिवस चालणाऱ्या सहलीमध्ये सर्व गोवा विज्ञान केंद्राचे एज्युकेशन ट्रेनर व सावंत फाउंडेशनचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी प्रशालेच्या मुख्याध्यापिका, संस्थेचे सर्व पदाधिकारी आणि शिक्षक वर्ग उपस्थित होते. तसंच मुलांना मार्गदर्शन गोवा विज्ञान केंद्राचे उगम पाडलोस्कर यांनी केलं.
कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सन्माननीय श्री समीर सावंत सर, तसेच ही पूर्ण गोवा सायन्स सेंटरची आपली पूर्ण टीम, त्यासोबतच सन्माननीय श्री राणे सर, या सर्वांचं मी प्रशालेच्या वतीने पुनश्च एकदा स्वागत करते. त्याचबरोबर आपली शाळा ही नेहमीच विविध उपक्रम राबवत असते आणि त्यामध्ये आपण विज्ञानविषयक विविध उपक्रम नेहमीच घेत असतो. त्याच अनुषंगाने गेल्या वर्षी देखील गोवा सायन्स सेंटर यांच्या माध्यमातून आपण अशाच एका उपक्रमाचा लाभ घेतला होता आणि यंदा सावंत फाउंडेशन जे डॉक्टर रमेश सावंत स्मृती विज्ञान केंद्र आहे त्यांच्या माध्यमातून आम्ही शिक्षकसुद्धा त्यांच्याकडे जाऊन विविध प्रकारची प्रशिक्षणं जी आहेत ती त्यांच्यामार्फत आयोजित केली जातात. तसेच योगाचे उपक्रम असतील, आपल्याकडे होणाऱ्या हस्तकला मूर्ती स्पर्धा असतील, अशा विविध उपक्रमांमध्ये आपले विद्यार्थी नेहमी सहभागी होत असतात आणि अतिशय सुंदर असं नियोजन आयोजन या फाउंडेशनमार्फत केलं जातं. आणि त्यामध्ये अजून एक भर म्हणजे गोवा सायन्स सेंटर. तर या दोन्ही संस्थांच्या संयुक्त विद्यमाने आपल्याकडे हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्याचा आज आपण पहिला दिवस जो आहे याच्यामध्ये आपण जी आपल्याकडे बस आलेली आहे त्याच्यातील एकूण जे 20 प्रयोग आहेत त्यांचं डेमॉन्स्ट्रेशन जे आहेत जे आपलेच विद्यार्थी त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला अधिक माहिती देणार आहेत. त्यासोबतच उद्याचा जो दिवस आहे याच्यामध्ये आपण विज्ञानावर आधारित चित्रपट तसेच विविध छोटे छोटे प्रयोग या टीमकडून शिकणार आहोत. तर अशा पद्धतीने हा पूर्ण रंगतदार कार्यक्रम आपल्याकडे आयोजित केलेला आहे. तर या सर्वांना मी शुभेच्छा देते आणि ते थांबते. धन्यवाद.
कार्यक्रमासाठी लाभले असलेले आमचे शाळेचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, शाळेच्या मुख्याध्यापिका, इतर शिक्षक वर्ग, कर्मचारी वर्ग, माझे सहाय्यक मित्र आणि माझ्या विद्यार्थ्यांनो, मी तुमचं सर्वात प्रथम या कार्यक्रमासाठी स्वागत करतो. डॉक्टर रमेश सावंत स्मृती विज्ञान केंद्र कळसुली यांच्या संचलित आणि गोवा विज्ञान केंद्र संयुक्त ही विज्ञान सहल जी पूर्ण एक महिना सिंधुदुर्ग जिल्ह्यात भरवण्यात आली आहे. आता ही जी आपली शाळा आहे ती आठवी नववी शाळा आहे. तुमची शाळा एकूण 8 शाळा संपूर्ण झाल्या.
आम्ही 21 तारखेपासून ही सहल सुरू केली, ती आता आज 10 तारीख, अजून 10-12 दिवस आहेत. ती संपूर्ण एकूण 14 शाळा आहेत ज्या सिंधुदुर्ग जिल्ह्या तालुक्यातील शाळा ही विज्ञान सहल बघणार आहेत. आता विज्ञान सहल, आता बघा आम्ही शाळेतून एक सहल जाते कधी, सहलीला कसे आपण उत्सुक असतो की उद्या सहल आहे, सहलीला मी काय घेऊन जाणार, सहलीला आपले मित्र कसे मजा करणार, सहल आपली कुठं जाणार, सहल काय बघायला मिळणार, याची उत्सुकता असते की नाही आपल्याला. तशीच ही विज्ञान सहल, विज्ञान ही ॲक्च्युली सहल नसून ही बस जी आता जे विद्यार्थी होते त्यांनाच मी सांगितलं होतं की या बसचं नाव आहे मोबाईल सायन्स एक्झिबिशन बस. आता मोबाईल म्हणजे काय, आपण बघा आपला मोबाईल वापरतो की नाही, कशासाठी वापरतो, सगळं आहेच, आपण व्हॉट्सॲप वापरतो, नंतर यूट्यूब हे आहेच, पण आपलं मुख्य मोबाईलचं काय, कॉल करणे, एखाद्याशी संपर्क कसा साधावा हे मुख्य साधन आहे की नाही मोबाईलासाठी. हा, आता संपर्क, आता समजा तुमचा एक कोणी मित्र बाहेर गावी असला तर त्याच्याशी कसा संपर्क साधायचा, मोबाईल आपल्याला मदत करतो. तशीच ही मोबाईल सायन्स एक्झिबिशन बस म्हणजे एक असा गाव किंवा असा खेडेगाव असो किंवा थोड्या शाळांना शक्य होत नाही की आपण तिथपर्यंत जावं, ते विज्ञान तसं पाहावं, अनुभव घेता येत नाही तो, म्हणून ही जी शाळा, हे जी बस आहे ती प्रत्येक शाळेत जाते, गावोगावी कुठं पण खेडोगावी असो तिथं ही बस जाते आणि काय विज्ञान आहे, आपल्या विज्ञानात काय गंमत आहे, काय मजा आहे हे प्रदर्शित करतो आम्ही. आता विज्ञान म्हणायला गेलं तर मला माहिती आहे थोड्यांना विज्ञान आवडतं, थोड्यांना विज्ञान आवडत नाही. तुम्ही भाग्यवान असायला हवा, कारण गेल्याच वर्षी तुमच्या शाळेत ही बस आलेली आणि असं कधीच होत नाही की एका वर्षात नाहीतर 2 वर्षात म्हणा ती बस पुन्हा त्या शाळेत जात नाही. तुम्हाला भाग्यवान असायला म्हणा, कारण एक 5 वर्ष, कारण आम्ही गोव्यात असून गोव्यातच त्या शाळेत ती बस स्वतः गोव्यात असून 5-5 6-6 वर्षांनी जाते गोव्यातल्याच शाळेत. पण तुम्ही आता महाराष्ट्रात आहात बघा, महाराष्ट्रात असून एका वर्षात परत तुम्हाला भेटली तीच बस. बसमध्ये अजून प्रयोग तेच आहेत, पण अजून आपण जो दुसरे जे आपले कार्यक्रम आहेत त्याच्यात खूप काही बदल केलेला आहे. आता तुम्ही म्हणायला हरकत नाही, ही आपली बस गोवा, महाराष्ट्र आणि कर्नाटकाचा जो बेळगाव भाग आहे तो पूर्ण कव्हर करतो. महाराष्ट्र आपला रत्नागिरीपर्यंत जातो, रत्नागिरी, त्याच्यानंतर आपले पुढचा जो भाग आहे ते नेहरू विज्ञान केंद्र मुंबई हे सांभाळून घेते. आमचा गोवा त्यांचाच एक भाग आहे नेहरू विज्ञान केंद्राचा. आता गोवा विज्ञान केंद्र, तुम्ही कधी गोवा विज्ञान केंद्रात पोहोचला आहात?
नाही. तर गोवा विज्ञान केंद्रात आपलं काय पणजी माहिती आहे तुम्हाला, गोव्यात आहे ते पणजी. हा, पणजीवरून एक 5 किलोमीटर अंतरावर गोवा विज्ञान केंद्र आहे. मिरामार तिथं म्हणतात. तिथं एक सुंदर समुद्र आहे, त्याच्या अपोजिटच आपला गोवा विज्ञान केंद्र आहे. तिथं तुम्हाला बघू शकता तुम्ही, एक नक्षत्रालय आहे, एक सुंदर नक्षत्रालय, नंतर वेगवेगळ्या गॅलरीज, काय सायन्स. आता हे बसमध्ये आपले प्रात्यक्षिक आहेत, पण तिथं अजून तुम्हाला अनुभव घेता येईल. अजून वेगवेगळे प्रात्यक्षिक आहेत, एक्झिबिशन्स आहेत, वेगवेगळ्या गॅलरीज, म्हणजे आरसा, आरशाच्या म्हणजे आपलं मिरर्स, आरसे जे आहे त्याच्यामागे काय विज्ञान आहे हे सगळं आहे. आरशात काय विज्ञान आहे, आपल्या समुद्र महासागर जो आपला आहे त्याच्यात विज्ञान काय आहे हे तिथं सगळं प्रदर्शित केलेलं आहे. एकदा नक्कीच तुमच्या शिक्षकांना तुम्ही सांगा की आमची जी सहल आहे ती गोव्यात घ्या म्हणून, गोवात न्यायला सांगा. नक्कीच तिथं भेट द्या तुम्ही गोवा विज्ञान केंद्राला. आणि नक्की मी सांगतो तुम्हाला की तुम्हाला आवड निर्माण विज्ञानाबद्दल होईल आणि तुम्हाला आवडेल तिथं. नंतर त्रिमितीय शो, 3D show कधी ऐकलाय तुम्ही? 3D show कधीच ऐकला नाही? म्हणजे एक पिक्चर दाखवला जातो तो 3D, असं वाटतं की आपल्या अंगावर येतं सगळं. म्हणजे ते काही पण असो, एक कुठला प्राणी असो, अजून काही असो, असं वाटतं की ते आता आपल्याला खायला येणार. म्हणजे तो त्रिमितीय शो तो तिथं होतो. तुम्ही स्कूलचे आहात विद्यार्थी, शाळेच्या विद्यार्थ्यांना कन्सेशन असते, एकदम कमी प्रमाणात फी असते. तुम्ही तुमच्या शिक्षकांना, मुख्याध्यापकांना सांगा, रिक्वेस्ट करा की आम्हाला गोव्याला जायचं आहे. आता ही विज्ञान सहल, हे विज्ञान सहल नसून हे विज्ञानाचं काय सांगितलं मी, काय आहे, पुस्तक आहे. ते तुम्ही काय करायचं, हे 2 दिवस जे विज्ञानाचं पुस्तक तुमच्याकडे, आता आपण कुठल्या ग्रंथालयातून आपलं घरी पुस्तक वगैरे नेतो की नाही 1-2 दिवस, पण काय करतो आपण, वाचतो? मला तरी वाटत नाही, मी पण नेलं पण मी कधी एवढं पुस्तक ते वाचलं नाही. हे आता पुस्तक कसं आहे तुम्हाला, एक पूर्ण बस आहे, पुस्तक नसून एक पूर्ण बस आहे, ती तुम्हाला वाचता येईल, एक अनुभव घेता येईल, एक अनोखा अनुभव. मला माहिती आहे थोड्यांना आवडतो न आवडतो, पण अनुभव घ्या. आणि मी सांगतो, जगाच्या कुठल्याही पाठीवर जा तुम्ही, कुठेही जा, विज्ञान तुमची पाठ सोडेल. केवढे मोठे इंजिनियर व्हा, डॉक्टर व्हा, आर्किटेक्चर व्हा, नाहीतर छोटे सुतार व्हा, गवंडी व्हा, अजून कोणी व्हा, कुंभार व्हा, पण इंजिनियर तुमची, इंजिनियर नाही सॉरी, विज्ञान तुमची पाठ सोडणार? कुठं विज्ञान पाठ सोडणार नाही. तुम्ही केवढेही मोठे व्हा, विज्ञान हे कधीच तुम्हाला आयुष्यात कुठं कधीच सोडणार नाही. मरेपर्यंत तुमचं विज्ञान आहे आणि परत तुमचा पुनर्जन्म झाला तरी त्याच्यात विज्ञान आहे. हे एवढे 2 शब्द सांगून मला इथं बोलायला दिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.